नमस्कार, मी स्वरा आणि आपण पाहत आहात चोवीस तास महानगर. आज समर्थ प्रतिष्ठानचे अध्यक्ष अनिल रानावडे यांचा जन्मदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त त्यांनी महिला सक्षमीकरणासाठी खेळ रंगला पैठणीचा हा कार्यक्रमही आयोजित केला आहे. तर पाहूयात या कार्यक्रमाचे काही क्षणचित्रे आणि त्यांना मिळालेल्या वाढदिवसाच्या शुभेच्छा.
अ, माझे मित्र श्री अनिल रानावडे साहेब यांचा आज वाढदिवस आहे. आम्ही सर्व मंडळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत. महाराष्ट्र निर्माण सेनेतर्फे त्यांना फार मनापासून शुभेच्छा देतो. तुम्ही बघत असाल, या विभागामध्ये नगरपालिका असो, पोलीस स्टेशन असो, या विभागामध्ये कुठल्याही अ, लोकांची समस्या असल्यास अनिल रानावडे असे उभे राहतात त्यांच्यासाठी आणि अतिशय सुंदर कार्यक्रम त्यांचा म्हणजे कार्य चालू आहे. तर मला वाटतं त्यांना शुभेच्छा देत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांनी मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये सभागृहामध्ये नगरसेवक होऊन जावं ही आमची मनापासून इच्छा आहे आणि त्याच रीतीने त्याच माध्यमातूनच त्यांची कामं चालू आहेत. आम्ही सर्व त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला नक्कीच अनिल रानावडे सभागृहामध्ये दिसतील ही त्यांना शुभेच्छा देतो.
प्रतिष्ठानाचे अध्यक्ष
पुन्हा एकदा खेळाकडे वळतोय.
आणि समर्थ प्रतिष्ठानच्या सर्व कार्यकर्त्याला सोबत घेऊन जाणारा अध्यक्षाचा आज आम्हासारख्यांनी फाउंडेशन आमचं समर्थ प्रतिष्ठान
संपूर्ण समर्थ परिवार टीमचं मनापासून कौतुक. एवढं सुंदर आयोजन त्यांच्या वतीने. नऊ खुर्च्या या बाजूला आणि नऊ खुर्च्या त्या बाजूला, एकदम सोपा खेळ.
हे आज एवढं दोन हजार सतरापासून हे चालू आहे आणि चांगला वाढदिवसाच्या निमित्त सर्वच कार्यकर्त्यांनी, महिला असो,
एक
प्रतिष्ठानाच्या अधिकाऱ्याचा व्यक्तीचा कार्यक्रम कसा ह्याची रेषा जर म्हणलं तरी ह्या समर्थ प्रतिष्ठानाच्या कार्यकर्त्याकडून शिकण्याजोगं आहे.
हे कोणता आहे? उभ्या राहा, उभ्या राहा, खडे हो जाओ.
आज आमच्यासारखे सल्लागार मी आहेत, धनेश पाटील आहेत. आज आम्ही या मंडळाशी राजकीय पक्ष सोडून सुद्धा सगळे राजकीय पक्षाचे लोक आज या वाढदिवसानिमित्त अनिलला शुभेच्छा द्यायला आल्या.
असू दे, असू दे, चालतंय. आता सोपा खेळ आहे. वेळ आहे सात सेकंदाची आणि तुम्हाला तिकडून एक एक टिकली आणून ह्या मावशाला लावायचे.
तर आपल्याला सांगू इच्छितो, असं गुणवंत कीर्तिवंत असं व्यक्तिमत्व असावं.
तिकडून पॅकेट खाली ठेवा, खुर्चीवर, खुर्चीवरती ठेवा पॅकेट ठेवा.
जसं आपल्या कुटुंबाचं एक नेतृत्व असतं, कुटुंबात एक प्रमुख व्यक्ती असतो, असं त्यांनी सांभाळलं.
म्युझिकवाला दादा तुला गाणं वाजवायचं आहे आणि सात सेकंदाची वेळ म्हणजे एका मिनिटाची वेळ.
आणि वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा मा माझ्यातर्फे.
गौरी मॅडम या बाजूला या, नाहीतर आपल्याला
तुमचे धनेश पाटील आहेत, आकांक्षा विरकर आलेत, आमच्या महिला आलेत, ह्या सर्वांच्या वतीने आम्ही जरी मंडळाचे समर्थ प्रतिष्ठानाचे सल्लागार हा जरी वेगळं पद ठेवलं तर रा-, सगळ्या राजकारणातल्या पक्षातील पण व्यक्तिमत्व येऊन गेले, आपापले शुभेच्छा देऊन गेले.
चेहऱ्यावरती कुठेही टिकली लावा समोरच्या व्यक्तीला. हा मामा बाजूला, शिंदे तुम्ही पण मागे जा, नाही हातावरती नाही चेहऱ्यावरतीच लागणार. रेडी? आणि तुमची वेळ म्युझिक दादा तुमची वेळ सुरू होतीये आता.
असा वाढदिवस अनिलचा नेहमीच उत्सवामध्ये उत्सव साजरा हो आणि त्याला दीर्घ आयुष्य लागो असं आई भवानीच्या चरणी प्रार्थना करतो आणि आपल्याला बी धन्यवाद देतो की आपण सुद्धा अनिलवरती प्रेम करत आहात, म्हणून आपण अनिलची बाईट घेण्यासाठी, अनिलच्या वाढदिवसाचा देखावा दाखवण्यासाठी खरं रोल आणि खरी परिस्थिती आणि खरा कार्यकर्त्याला वर आणण्याचं काम आपल्यासारख्या यूट्यूब चॅनलचे पण आहेत.
एका वेळेला एकच टिकली लावायची आहे. एका वेळेला एक, एका वेळेला एक, एका वेळेला एक गणू शिंदे मध्ये बाजूला. एका वेळेला एक हाताने नाही काढायची, हाताने काढायची ताई, हाताने काढायची, हाताने नाही.
कारण खरी वस्तुस्थिती दाखवल्यानंतर त्या वस्तू, त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व हे सगळ्या शहराला दिसून येतं.
एका वेळेला एकच, एका वेळेला एक.
आज आपल्याला सुद्धा चोवीस तास आपल्याला धन्यवाद देतो आणि तुमच्या सोबत मला पण भजन
टिपकोटी मोजायची आहे टिपकोटी. एका वेळेला एकच.
बोलायचं आहे, तरी भजनाची सुद्धा आपण एक.
अनिलदादा रानावडे, समर्थ प्रतिष्ठान अध्यक्ष, आपल्या हक्काचा माणूस.
व्हेरी गुड. लगेचच घ्यायचे यांचा फोटो घ्या,
मला माहिती आहे या भाईंदरमध्ये त्या माणसाचं नाव टॅग आहे, असं टॅगलाईन आहे, आपल्या हक्काचा माणूस.
त्यांच्या नावासमोर लिहायचं आहे.
मी माझ्या अनिलदादांना शुभेच्छा देताना हेच सांगेन, मी पुढच्या वर्षी त्यांच्या वाढदिवसाला येईन तेव्हा मला माझे अनिलदादा नगरसेवक झालेले असले पाहिजेत आणि ते असणारच आहे.
अहो त्यांचं नाव घ्या, त्यांचं नाही मामा, त्यांचं नाव. हो यांचं नाव काय? इकडे घ्या, तुमचं नाव स्वाती, स्वातीचे सात, बाजूची ताई
एकशे एक टक्का माझे त्यांना पूर्ण शुभाशीर्वाद आहेत.
शीतलच्या सात.
गीताताई जैन यांचं आगमन झालेलं आहे.
नमस्कार. आज अनिल काकाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि त्यांना खूप मेहनत केलं आहे आणि आज होम मिनिस्टरच्या समर्थ प्रतिष्ठानच्या माध्यमातून होम मिनिस्टर कार्यक्रम ठेवला आहे आणि असंच अनिल काकाने एवढं काम केलं, मनापासून काम करत होता कार्यक्रममध्ये आणि सर्व इथे आज लोक बसले आहेत.
आम्ही समर्थ प्रतिष्ठानतर्फे आणि अनिलदादा रानावडे मित्र परिवारातर्फे त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपल्या मीरा भाईंदरच्या लाडक्या आमदार सन्माननीय गीताताई जैन यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. अशा या वाढदिवसाच्या शुभप्रसंगी आपण या ठिकाणी उपस्थित राहिला वेळात वेळ काढून, त्याबद्दल आम्ही आपले समर्थ प्रतिष्ठानतर्फे आणि अनिलदादा रानावडे परिवारातर्फे मनपूर्वक स्वागत करतो आहोत.
ते काकांच्या मनापासून म्हणजे काम करताना उपस्थित आहे आणि असंच अनिल काकाच्या पाठीशी आम्ही सपोर्ट करणार आहे आणि बाबा पण आहोत त्यांच्या पाठीशी आणि असंच अनिल काका पुढे असंच काम करत जावं आणि नावं असं मोठं वाढवा की जे तुम्ही जे काम करताय ना ते खूपच चांगलं काम केलं आहे आणि हा.
मी त्यांना विनंती करेन मॅडम की त्यांनी या ठिकाणी आसनस्थ व्हायचं आहे. मी मी सन्माननीय शंकरभाई गिरकर साहेब आणि रमेश पाटील साहेब यांना या प्रमुख मंचावरती निमंत्रित करतो आणि आपल्या दोन महिलांचा आपल्याला इथे गुणगौरव करायचा.
इतका छान तुम्ही कार्यक्रम आज आयोजित केला आहे, इतक्या मोठ्या संख्येने प्रतिसाद मिळत आहेत, तर तुम्हाला कसं वाटतंय?
आज खरंच तुम्हाला सांगू ना की आज समर्थ प्रतिष्ठान जेव्हा जेव्हा कार्यक्रम करतो त्या का कार्यक्रमाला नेहमीच महिलांचा छान प्रतिसाद असतो, मा पुरुषांचाही प्रतिसाद असतो आणि त्यापेक्षाही म्हणजे मागील गेल्या वर्षापेक्षा ह्या वर्षी चांगला आणि उत्तम प्रतिसाद या ठिकाणी बघायला मिळतोय. मी स तुमच्या माध्यमातून मी सर्व आलेल्या महिलांचा मी खूप खूप आभार मानतो आणि धन्यवाद बोलतो त्यांना मी.
आज आपल्या वाढदिवसानिमित्त तुम्ही काय संकल्प केला आहे?
अ, संकल्प असा आहे की जास्तीत जास्त महिलांना त्यांच्या पायावरती कसं उभं करणार, त्यांना त्यांच्यासाठी आम्ही काही करणार, अ, काही त्यांना मार्गदर्शन देऊ शकतो, काही नोकरीसाठी त्यांना करू शकतो, काही मदत लागू शकतो. हा आमचा प्रतिसादाचा एक अ, उद्देश असतो आणि त्या माध्यमातून आम्ही काम करत असतो. परंतु आजचा दिवस जो आहे हा नवीन आपला हिंदू वर्षाचा नवीन दिवस आहे. गुढीपाडव्यानिमित्त आपण गुढीपाडवा आपण दोन केला आहे, पण त्याच्यापूर्वीच आपण जल्लोष म्हणून आपण सर्व महिलांना खुश करण्याचा एक प्रयत्न छोटासा आमच्या समर्थ परिसरामार्फत आहे.
तुम्ही हे जे काही महिला सक्षमीकरणासाठी प्रयत्न करत आहात त्यासाठी तुम्हाला खूप खूप अभिनंदन आणि समर्थ प्रतिष्ठानच्या आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you.